श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare रसिके या कार्यक्रमामध्ये ठसा उमटवणारे चित्रपट या मालेत आज ऐकूया मौन रागम या चित्रपटाविषयी प्रिया प्रभुदेसाई यांचा लेख.
लग्न म्हणजे जन्माची साथ. त्यातला जवळकीचा मुद्दा हा रोमॅन्टिक असला तरी फक्त शारीरिक आकर्षण आणि समाजमान्यता पुरेशी नसते. स्वभाव, संस्कार, आवडीनिवडी यात भिन्नता असू शकते आणि नातं टिकवण्यासाठी कधीतरी दोघांनीही तडजोड करणं आवश्यक ठरतं. मणिरत्नम दिग्दर्शित मौनरागम हा सिनेमा पाहताना प्री मॅरेज काउन्सिलिंगमध्ये या सिनेमाचा अंतर्भाव करायला हवा असं मला आवर्जून वाटतं. कॉलेजात जाणाऱ्या अल्लड दिव्याचं लग्न ठरतं. मुलगा उच्च शिक्षित आहे, त्याला चांगली नोकरी आहे. दिव्याला मात्र पुढे शिकायचं आहे. पण तिने लग्नाला नकार दिल्यावर त्या धक्क्यानं तिच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका येतो आणि अपराधी भावनेने दिव्या लग्नासाठी उभी राहते. नवीन लग्न झालेलं हे जोडपं दिल्लीला जातं, पण दिव्या चंद्रकुमारला पती म्हणून स्वीकारण्यास नकार देते आणि घटस्फोटाची मागणी करते. अल्लड वय म्हणून ती असं वागत असेल असं चंद्रकुमारला वाटतं, पण वस्तुस्थिती वेगळी असते. दिव्याच्या आयुष्यात एक मुलगा असतो, लोभस, कुणाच्याही मदतीला धावून जाणारं त्याचं व्यक्तिमत्व. हे प्रेम मात्र अल्पायुषी ठरतं. नक्षलवादी असल्याने तो पोलिसांच्या गोळीबारात ठार होतो. त्याची जागा दुसऱ्याला देणं दिव्याला मान्य नसतं. घडणारं घडून गेलं, आपण आपला भविष्यकाळ चांगला बनवू. चंद्रकुमार समंजस आहे, पण दिव्याला ते मान्य नाही. लग्न हा काही खेळ नाही. एक वर्ष एकत्र राहूनही तुमचं मत बदललं नाही तरच घटस्फोट मिळेल असं कोर्टात सांगितल्यावर हे एक वर्ष चंद्रकुमार तिला स्वतःच्या घरी राहायला सांगतो. एका छताखाली दोन अनोळखी माणसं आपलं आयुष्य सुरू करतात. सहवासाने माणसाची ओळख पटते. ज्याचा अपमान केला तो उमदा आहे हे दिव्याला समजायला लागतं. तरुण वयात ज्याला प्रेम समजत होतो ते एक वेडं आकर्षण होतं हे सुद्धा तिला समजतं. चंद्रकुमारविषयी तिच्या मनात प्रेमाचा अंकुर फुटतो. त्याला आनंदी ठेवणं, त्याच्या भावनांचा आदर करणं ह्या गोष्टी तिला आवडतात आणि वर्ष संपून जातं. ज्याच्यासाठी एवढा अट्टहास केला असतो तो घटस्फोट तिच्या हातात येतो. दिव्या आपल्या नवऱ्याचं मन जिंकून घेईल का? तिचं मन चंद्रकुमार जाणेल का? अर्थात सिनेमाचा शेवट प्रेक्षकांना आवडणार आहे. लग्न नक्की का करावं? सुज्ञ माणूस नक्कीच प्रेमासाठी असं उत्तर देईल. मात्र ज्याचा वास्तवाशी संबंधच नाही असं स्वप्नाळू प्रेम आयुष्यभर साथ देऊ शकेल का? ह्या प्रश्नाचं उत्तर जसं दिव्याला मिळतं तसं प्रेक्षकांना सुद्धा विचार करायला भाग पाडतं. दिव्याचा पहिला प्रियकर हा नक्षलवादी आहे. त्याच्या संगतीत दिव्याला अपेक्षित असलेलं सुरक्षित जीवन मिळालं असतं की आयुष्याचा प्रत्येक दिवस भविष्याच्या चिंतेत घालवावा लागला असता? चांगला माणूस चांगला नवरा होऊ शकला असता का? हा प्रश्न जसा दिव्याला पडतो तसा आपल्यालाही पडतो. मणिरत्नमचा मौनरागम भारतातल्या ठरवून केलेल्या लग्नपद्धतीबद्दल सुतोवाच तर करतोच, पण प्रेमविवाह आणि ठरवून केलेलं लग्न यातील फरकसुद्धा दाखवून देतो. एक स्वतंत्र विचाराची मुलगी आणि समजूतदार तरुण यांच्यातला हा विवाह आहे. दोन्ही भिन्न विचारांचं असूनही परस्परांच्या निर्णयाबद्दल आदर, एकमेकांना समजून घेण्याचा केलेला प्रयास आणि प्रेम ह्यामुळेच विवाह खऱ्या अर्थाने संपन्न होतो हे अत्यंत सहज घडणाऱ्या प्रसंगातून मौनरागम दाखवून देतो.
ठसा उमटवणारे चित्रपट या मालेत मौनरागम या चित्रपटाविषयी प्रिया प्रभुदेसाई यांचा लेख आत्ताच आपण ऐकला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.